shri swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण, तुमचा दिवस आनंदाचा हो. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये तीन तारखेपासून तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि या नऊ दिवसामध्ये आपण कोणते शुभ रंग वापरायचे आहेत, कोणते रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत आणि ते रंग काय दर्शवतो या संदर्भातली माहिती बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्या दिवशी पहिला पहिली माळ आहे तीन ऑक्टोबर रोजी आणि त्या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा प्रसन्नतेचे आणि आनंदाचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी दुसरी माळ आली आहे चार ऑक्टोबर रोजी, त्या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि नवीन सुरुवातीचे दर्शन दर्शवतो देखील, नवीन सुरुवात दर्शवतो. तिसऱ्या दिवशी तिसरी माळ आली आहे पाच ऑक्टोबर रोजी, त्या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. संतुलित विचारांचे प्रतीक म्हणून हा रंग ओळखला जातो. चौथ्या दिवशी चौथी माळ आली आहे सहा ऑक्टोबर रोजी आणि या दिवशीचा शुभ रंग आहे नारंगी. नारंगी रंग हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे. पाचव्या दिवशी पाचवी माळ आली आहे सात ऑक्टोबर रोजी, या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा साधेपणाचे तसेच शांततेचे प्रतीक आहे. सहाव्या दिवशी सहावी माळ आली आहे आठ ऑक्टोबर रोजी, या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. लाल हा उत्साहाचं आणि प्रेमाचे प्रतीक आहे. सातव्या दिवशी सातवी माळ आली आहे नऊ ऑक्टोबर रोजी, या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. निळा हा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. आठव्या दिवशी आठवा आठवी माळ आली आहे दहा ऑक्टोबर रोजी, या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचे आणि आपुलकीचे प्रतीक आहे. नवव्या दिवशी म्हणजेच अकरा ऑक्टोबर रोजी शुभ रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा भव्यतेचे आणि राजेशाहीपणाचे प्रतीक आहे. तर हे आहेत नऊ दिवसाचे नऊ रंग. या दिवसामध्ये हे शुभ रंग तुम्ही परिधान करायचे आहेत. तुमच्याकडे जर हे रंग नसतील, या रंगाच्या साड्या नसतील तर तुम्ही कुठल्याही रंगाचे साड्या वापरू शकता. शेवटी आपला भाव आणि भक्ती महत्त्वाची आहे. जर तुमच्याकडे या रंगाच्या साड्या असतील किंवा ड्रेस वापरत असाल तर ड्रेस असतील तर तुम्ही हे रंग आवर्जून वापरा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. shri swami samarth.